छत्रपती घराण्याकडून प्रत्येक वर्षी देहू देवस्थानाला ध्वज देण्यात येतो. नेमकं त्याचं काय महत्व आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्या ध्वजाशिवाय जे आहे पालखी प्रस्थान होतच नाही, अशी जी परंपरा आहे आपण त्याबद्दल जाणून घेणार आहोत. स्वतः कोल्हापूरच्या छत्रपती घराण्यातून काही वारकरी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, नेमकं या ध्वजाचं काय महत्व आहे? कारण प्रत्येक वर्षी छत्रपती घराण्याकडून हा ध्वज देहू देवस्थानाकडे सुपूर्द करण्यात येतो आणि त्यानंतरच जे आहे पालखी प्रस्थानाला सुरुवात होती. नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु हे संत तुकोबाराय होते आणि तुकोबारायांच्या बरोबर जिजाऊ आणि सगळेजण छत्रपती शिवाजीराजांना मार्गदर्शन करायचे. छत्रपती शिवाजीराजांच्या नंतर संत तुकोबारायांच्या देहांत झाल्यानंतर सद्गुरू नारायण महाराज यांनी संत तुकाराम महाराजांची पालखी सुरू केली की ज्या पालखीमध्ये संत तुकोबारायांच्या पालखी पादुका आणि संत ज्ञानोबारायांच्या पादुका या एकाच पालखीतून पंढरपूरला जायच्या. हजारो वारकरी त्यावेळेला सोबत असायचे आणि त्या वारकऱ्यांना मारायचं काम, मारझोड करायचं काम, त्या वारीपासून परावृत्त करायचं काम त्यावेळेला औरंगजेबाचे सैनिक त्यावेळेला करायचे. आणि ह्या औरंगजेबाचे सैनिक करत असल्यामुळं या कारण औरंगजेब बादशाह सोळाशे पंच्याऐंशी साली दक्षिणेमध्ये होता, संभाजीराजांना मारण्यासाठी किंवा स्वराज्य गिळंकृत करण्यासाठी आलेला होता. त्यामुळं या औरंगजेबाच्या सैन्याबरोबर, मोगलांच्या बरोबर निजाम होते, आदिलशाह होते, यांचे जे सैन्य होते ते सैन्य आपल्या पालखी सोहळ्याला कायमस्वरूपी त्रास द्यायचे, वारकऱ्यांना मारायचे. त्यामुळे संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याला संरक्षण म्हणून छत्रपती संभाजी महाराजांनी सोळाशे पंच्याऐंशी साली राजाश्रयाचा स्वराज्याचा जो ध्वज होता तो ध्वज संत तुकोबारायांच्या वंशजांना त्या कालखंडामध्ये दिला आणि तो ध्वज पालखीच्या सोहळ्याच्या समोर पकडला जातो आणि त्या पालखीच्या सोहळ्याच्या समोर स्वराज्याच्या राजाश्रयाचा ध्वज असल्यामुळं औरंगजेब बादशाहनं कधीही त्यानंतरच्या कालखंडामध्ये या पालखी सोहळ्याला कधीही त्रास दिला नाही. त्यामुळे सोळाशे पंच्याऐंशी पासून म्हणजे छत्रपती संभाजीराजांच्या पासून सैनिक पण त्या कालखंडामध्ये होते संरक्षणासाठी. नंतरच्या काळाच्या ओघामध्ये सैनिक बाजूला झाले, पण हा राजाश्रयाचा जो ध्वज आहे तो ध्वज सोळाशे पंच्याऐंशी पासून आजपर्यंत छत्रपती घराण्याकडून संत तुकोबारायांच्या घराण्यातील वंशजांना दिला जातो. तो राजाश्रयाचा ध्वज आज कोल्हापूर संस्थानमधील छत्रपती संभाजीराजांच्या माध्यमातून आज या संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्याला दिला जातो.
आपण पाहू शकतो की हेच ते ध्वज आहे जे ह्या देहू देवस्थानाला छत्रपती घराण्याकडून देण्यात येतं, कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याकडनं देण्यात येतं. नेमकं ह्याचं काय महत्व आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय अधिक माहिती द्याल याबद्दल, ह्या ध्वजाबद्दल काय अधिक माहिती द्याल तुम्ही?
या ध्वजाचा मान आम्ही पंढरपूरचे आहोत प्राध्यापक तळेकर.
आमच्याकडे गेले तीन वर्षापासून आहे. त्याच्या अगोदर वेगवेगळ्या सरदारांना मानतो, जसं सरदार पूर्वी छत्रपतींकडून आणून द्यायचे त्याच पद्धतीनं आम्ही छत्रपतींचे सरदार म्हणून आज संभाजीराजांच्या माध्यमातून, कोल्हापूर संस्थांच्या माध्यमातून आज देहू संस्थान आणून देतो. हे ध्वज पंढरपूरमध्ये शिवले जातात. पंढरपूरमध्ये शिवून विठुरायाच्या पायरीवरती ठेवून त्यानंतर मग कोल्हापूरला घेऊन गेलं जातं. कोल्हापूरला छत्रपती शिवाजी महाराज, राजा छत्रपती शाहू महाराज, ताराराणी साहेबांची जी गादी आहे त्या गादीच्या समोर आणि कुलस्वामिनी अंबाबाई त्या ठिकाणी आहे, त्यांच्या समोर या ध्वजाची विधिवत पूजा होते. छत्रपती घराण्यांकडून तो आमच्याकडे सुपूर्द केला जातो आणि सरदार म्हणून आम्ही संत तुकोबारायांच्या वंशाला या ठिकाणी येऊन दिला जातो. हा ध्वज फडकतो, त्यानंतर प्रस्थान या ठिकाणी होतं. अशी अनेक वर्षांची परंपरा या ठिकाणी सुरू आहे.
आजच्या कार्यक्रमात कशा पद्धतीने ह्या ध्वजाचं महत्व आहे आणि किती वाजता जे आहे हे ध्वज फडकवण्यात येईल आणि त्यानंतर पालखी प्रस्थान होते असं समजतंय, नेमकं काय सांगाल?
आता बाराच्या दरम्यान कीर्तन संपेल. कीर्तन संपल्यानंतर विधिवत पद्धतीनं या संस्थांचे जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांचा आम्ही छत्रपतींच्या वतीनं आम्ही सन्मान या ठिकाणी करतो. सन्मान करून हा ध्वज त्यांच्याकडे सुपूर्द केला जातो. ध्वज असलेल्या त्या खांबाला बांधून बांधून काठीला बांधून त्यानंतर ध्वजासह जे विना विनेकरी आहेत किंवा इतर टाळकरी आहेत त्यांच्याबरोबर त्यांची एक मिरवणूक छोटीशी या भागातून होते मंदिराच्या सोबत साईटून. आणि त्यानंतर ध्वज पुढे आणि संत तुकोबारायांची पालखी मागे. त्याच्यानंतर हे देहूकर संस्थान जे आहे या देहूकरांची जी पालखी आहे मानाची एक नंबरची पालखी, त्या पालखीला सुद्धा एक ध्वज या ठिकाणी असतो. त्या पालखी एक ध्वज छत्रपतींचा, हो, पालखीला पालखीच्या समोर एक ध्वज असतो राजाश्रयाचा आणि संत तुकोबारायांच्या देहूकर साहेबांच्या पालखीला एक ध्वज असतो.
म्हणजे एकूण दोन ध्वज असतात.
त्या दोन्हीही ध्वज फडकवले जातात आणि तिथून पुढे पालखीचं प्रस्थान या ठिकाणी.
तर नक्कीच आपण पाहू शकतो की प्रत्येक वर्षी छत्रपती घराण्याकडून जे आहे देहू देवस्थानाला हे ध्वज देण्यात येतो आणि ह्याचं महत्व असं आहे की हा ध्वज फडकवल्याशिवाय जे आहे पालखीचं प्रस्थान होतच नाही. आणि आपण पाहू शकतो आज कोल्हापूरच्या छत्रपती घराण्याकडून जे आहे या ठिकाणी देहू देवस्थानाकडे हे ध्वज सुपूर्द करण्यात आले. अगदी थोड्या वेळातच जेव्हा या ठिकाणी प्रमुख पाहुणे येतील त्यानंतर जे आहे मुहूर्तानुसार हा ध्वज फडकवला जाईल आणि त्यानंतरच जे आहे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा प्रस्थान सोहळा या ठिकाणून पार पडेल. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, देहू.